नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अक्षय मगर, ॲडव्हान्स पेस्टिसाइड्स नांदेड जिल्हा प्रतिनिधी. तर आपण इकडे बघताय हरभरा पिकाचं, तिथं आपण प्लॉटवर आलेलो आहे. एक लक्कडकोट गावात, तालुका किनवट, नांदेड जिल्हा या गावात आपण इथे आलेलो आहे. तर एका शेतकऱ्यांशी आपण मुलाखत घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आपले नाव?
अनिल नंदू जाधव.
आपला मोबाईल नंबर?
8329703767.
तर आपण या आपण हरभऱ्याच्या एवढं सुंदर असं पीक तयार झालेलं आहे आपल्या इथं प्लॉटवर, तर याच्या मागचं नियोजन नेमकं आपण काय केलेलं आहे?
सुरुवातीला 5 किलोच्या GR bag वापरली.
हा, म्हणजे आपण काजू GR हे खतात मिक्स करून वापरले.
खतात मिक्स करून एकरी 5 किलो वापरले. पुन्हा पहिली फवारणी काजू बुलेट आणि धनवान. हा, दुसरी फवारणी काजू फ्युजन बुलेट.
बुलेट. म्हणजे यांनी साधारणतः पहिली फवारणी आपलं काजू बुलेट आणि एक क्लोरो असा पहिली फवारणी यांनी घेतलेली आहे. त्यानंतर दुसरी फवारणी तुम्ही काजू फ्युजन आणि एक्सेस आणि बुलेट सुद्धा असं कॉम्बिनेशन करून यांनी दोन फवारण्या घेतलेल्या आहेत.
एक्सेस हो.
आज आपण बघू शकता या पिकाची अवस्था. तर इथं सध्या या झाडाचे फुटवे बघू शकता आपण, या काजून झालेले जे फुटवे आहेत, एक फांद्याला फांद्या सुद्धा लागलेल्या आहेत. तर यांच्याशी आपण जाणून घेऊया की नेमके काजूचे तुम्हाला बदल काय वाटले, काजू फवारल्यानंतर काय बदल वाटले तुम्हाला?
हिरवेगारपणा सण्यामध्ये, फुटवे जास्त काढणे, वाढ चांगली, मर कमी आणि प्लॉट सगळा कलरबाज, हिरवागार.
म्हणजे यांना साधारणतः फुटवे सुद्धा जाणवलेले आहे, व्यवस्थित ग्रोथ झालेली आहे हरभऱ्याची आणि कलर सुद्धा हरभऱ्याचा त्यांचा माहितीच तो चांगला आहे. तर असं आपण इथून आपण बाकीच्या शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकता तुम्ही, काजूच्या बद्दल काय सांगू शकता बाकीच्या शेतकऱ्यांना?
काजू हे एवढं औषध चांगलं आहे, कोणी वापरू शकता. आणि ह्याचे फायदे काजूचे एवढे चांगले आहेत, आपल्याला अनुभव आलेला आहे. काजू GR वापरलं, काजू लिक्विड वापरलं आपण, तर काजूचा खूप फायदे आहे. हिरवेगारपणा, मर कमी.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.